नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे अजिंक्य हा रमा शिंदेला साक्ष देण्यासाठी कोर्टाकडे परवानगी मागत असतो, तर जज साहेब त्याला परवानगी देतात. रमा शिंदे आता पुढे येते. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, ही साक्ष शाब्दिक नसून त्या आता आपल्याला डेमो करून दाखवणार आहेत, तरी आपण आता परवानगी द्यावी. असं म्हटल्यावर जज साहेब आता परवानगी देतात. तेव्हा अजिंक्य हा विचारू लागतो की त्या दिवशी तुम्ही असं म्हणता की फुलवा आणि अंकुशला तुम्ही बाजारामध्ये बघितलं, तेव्हा मग तुम्ही कुठे होता? अंकुश आणि फुलवा कसे चालत गेले हे प्लीज तुम्ही आता कोर्टाला करून दाखवा. त्यावर आता रमा सांगू लागते, मी अशी रोडनी चालली होती आणि अंकुश सारखा दिसणारा माणूस हा फुलवाला घेऊन चाललेला होता. त्यावर विजया ऑब्जेक्शन घेत म्हणत असते की ह्या शब्द फिरवत आहेत, ह्यांनी अंकुशला पाहिलेलं आहे. जज साहेब विजयाला म्हणत असतात, त्यांना त्यांचा मुद्दा मांडू देत. त्यावेळेला अजिंक्य रमाला विचारू लागतो, ज्या वेळेला तुम्ही फुलवाबरोबर अंकुशला पाहिलं तेव्हा अंकुश फुलवाला कोणत्या हाताने घेऊन चाललेला होता? आता यावेळेला रमा म्हणत असते, मला ना कोणाची तरी मदत लागेल. त्यावर रमा म्हणत असते की अंकुश सारख्या दिसणाऱ्या व्यक्तीने फुलवाला असं पकडलं होतं आणि तो तिला असं घेऊन चालला होता. ही डेमो आता कोर्टासमोर सादर करत असते. त्यावर अजिंक्य म्हणत असतो की तुम्ही बघू शकता की अंकुशने फुलवाला डाव्या हाताने पकडलेलं होतं. त्यावर आता कोर्टामधले सगळे स्तब्ध झालेले असतात. त्यावर आता विजया ऑब्जेक्शन घेते आणि म्हणत असते, हे काय चाललं आहे तुमचं? त्यावर अजिंक्य अबोली आणि रमाला खाली बसायला सांगतो आणि म्हणत असतो, मला फक्त एवढंच सिद्ध करायचं आहे की फुलाबरोबर अंकुश शिंदे नव्हताच. यावर सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर अजिंक्य म्हणत असतो की कारण अंकुश शिंदे ही राईट हँडेड आहेत आणि ती व्यक्ती लेफ्ट हँडेड आहे. त्यावर विजया म्हणू लागते, राईट हँडेड आणि लेफ्ट हँडेड वरून सिद्ध होतं का की मुलीवरती अतिप्रसंग झाला नाही ते, आणि यावरून अंकुश काही निर्दोष सिद्ध होणार आहे का? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, मला एवढंच वाटतं, मला एवढंच सिद्ध करायचं आहे, ती व्यक्ती अंकुश शिंदे नसून दुसरी कोणती तरी व्यक्ती आहे. आता इथे विजया आणि फुलवाचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. विजयही सांगू लागते की अशा जगामध्ये खूप साऱ्या व्यक्ती आहेत, त्या दोन्ही हाताने त्यांची कामे करू शकतात, त्यातली मी सुद्धा एक आहे आणि मी डेमो करून दाखवते. त्यावर आता विजयही कोर्टासमोर डेमो करून दाखवत असते. त्यावर विजया बोलू लागते, किती इझिली राईट हँडनी मी माझं नोटपॅड उचलते आणि किती इझिली मी लेफ्ट हँडनी मी खुर्ची सारू शकते आणि अंकुशवरती आरोप करू लागते. त्यावर आता अबोली उठते आणि अबोली म्हणत असते की असू शकतं, पण अंकुश सर तसे नाहीयेत. विजया अबोलीला म्हणत असते असं काहीही नसतं. त्यावर आता अबोली विजयाला म्हणते की तसंच असतं, जे व्यक्ती राईट हँडेड असतात ते राईट हँडनीच काम करतात आणि जे व्यक्ती लेफ्ट हँडेड असतात ते लेफ्ट हँडनीच काम करतात. आणि यातून असं सिद्ध होणार नाही की अंकुश शिंदे हे दोषी नाहीत म्हणून. अंकुश शिंदेच फुलवाबरोबर होते आणि ते रमाने पाहिलेलं होतं. त्यावर अबोली ही तिचं म्हणणं पटवून देत असते, पण विजया ऐकायला तयारच नसते. त्यावर आता अबोली टेबलावरील वस्तू ह्या विजयाकडे फेकायला चालू करते आणि विजया ही कॅच करत असते. त्यावर विजयाला खूप राग येतो आणि विजया म्हणत असते हे काय चाललेलं आहे? त्यावर अबोली सांगत असते की मला फक्त यातून एवढंच सिद्ध करायचं होतं की ज्या हाताची आपल्याला सवय असते तोच हात आपण पुढे सरसावतो. त्यावरून अबोली म्हणत असते मला एवढंच सिद्ध करायचं आहे, ती व्यक्ती अंकुश शिंदे नसून दुसरीच कोणीतरी व्यक्ती होती. त्यावर विजया आता अबोलीला म्हणत असते पण तुमचा वकील असताना तू मध्ये मध्ये का बोलतेस? त्यावर आता अबोली ही माफी मागते आणि खाली बसते. त्यावर जज साहेब अजिंक्यला म्हणत असतात की तुमचा मुद्दा व्हॅलिड असू शकतो, पण यामध्ये तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? त्यावर अजिंक्य म्हणत असतो आत्ता तर नाहीत, पण मी ते प्रूव्ह करून दाखवेल. अजिंक्य म्हणू लागतो मला पोलिसांची मदत लागेल. त्यावर आता जज साहेब त्यांना अजिंक्यला मान्यता आहे असं म्हणून सांगतात. घरातल्या सगळ्यांना अबोली अंकुशला खूप आनंद झालेला असतो आणि विजया आणि फुलवा यांच्या तोंडावर आता 3:13 वाजलेले असतात, कारण आता फुलवाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे कोर्टाची वेळ संपलेली असते आणि फुलवा ही विजयाच्या केबिनमध्ये आलेली असते. त्यावर फुलवा म्हणत असते मॅडम आपल्याला आता खूपच सावध राहावं लागेल. त्यावर विजया फुलवाला म्हणत असते त्या दुसऱ्या माणसाचा उल्लेख कोर्टामध्ये झालेला आहे आणि अंकुश सारख्या दिसणाऱ्या माणसाला हे लोक शोधणार. त्यावर लगेचच फुलवाला त्या माणसाचा आता कॉल येतो. त्यावर फुलवा ही विजयाला म्हणत असते त्याचाच फोन आहे. त्यावर विजय ही फुलवाला स्पीकरवरती फोन ठेवायला सांगते आणि म्हणते त्याला समजावून सांग. त्यावर तो माणूस फुलवाला म्हणत असतो मला तुला भेटायचं आहे. त्यावर फुलवा म्हणत असते तुला एकदा सांगून समजत नाही, किती वेळाला तेच तेच बोलायचं असतं. त्यावर तो माणूस म्हणत असतो आज कोर्टामध्ये माझा विषय निघालेला आहे आणि मी यामध्ये अडकणार आहे. त्यावर फुलवा म्हणत असते असं काहीही होणार नाही आणि प्लीज मला फोन करू नकोस. त्यावर तो माणूस म्हणत असतो मग काय करू आणि उद्या मला कोर्टामध्ये उभा करतील, मग मी काय करू? त्यावर फुलवा म्हणत असते की तसं काहीच होणार नाही, त्यावर तो माणूस आता म्हणत असतो, फोन कट करू नको, मी त्या मॅडम आहेत ना त्यांच्या ऑफिसला येईल आणि राडा करेल, मग काय परिणाम होतील ना हे तू लक्षात घे. फुलवा त्याला म्हणत असते, तू मला धमकी देतोयस? त्यावर तो माणूस म्हणत असतो की मी तुला धमकी देत नाही, मी फक्त तुला सांगतोय तू मला एकदा भेट. आता इथे फुलवा ही त्या माणसाला भेटायला तयार होते. त्यावर आता विजय हे सगळं बोलणं ऐकत असते आणि फुलवाला म्हणत असते, काय नीच माणूस आहे हा, कोर्टामध्ये आज ह्याचाच विषय होता आणि तो तुला म्हणतोय भेट म्हणून. त्यावर फुलवा म्हणत असते, मला त्याला भेटायलाच लागेल. त्यावर विजय आता फुलवाला म्हणत असते, त्याला नीट समजावून सांग, पुढचे 4 महिने थोबाड दाखवू नकोस, नाहीतर सगळा गेम प्लॅन फिरेल. तुझं ना फक्त मलाच माहीत आहे, नंतर सगळ्या जगाला समजेल. तर इकडे आता अबोली आणि अजिंक्य हे दोघे बोलत बसलेले असतात आणि अबोली अजिंक्यला म्हणत असते, तुम्हाला काय वाटतं त्या व्यक्तीची आत्ता पुढची मूव काय असेल? त्यावर अजिंक्य म्हणत असतो की मला असं वाटतं की ती व्यक्ती आता यांना भेटण्याचा प्रयत्न करेल, कारण त्यांचं नाव कोर्टामध्ये आलं आहे ना, त्याला मुंबई सोडून निघून जायला सांगतील. त्यावर अबोली म्हणत असते, मग सर ती व्यक्ती आपल्या हाती लागणार नाही का? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, लागणार ना, 100% लागणार. कितीही मोठा गुन्हेगार असला तरी तो माणूस आहे आणि माणूस म्हटल्यावर भीतीही राहतेच आणि भीती म्हटल्यावर त्यांची चूक ती आपल्या फायद्याची. त्यावर आता अबोली म्हणत असते, पण ती व्यक्ती नक्की कोणाला भेटू शकते? त्यावर अजिंक्य म्हणत असतो, तू फुलवावरती लक्ष ठेव, मी विजयावरती लक्ष ठेवतो आणि पूर्ण अपडेट मला देत राहा. आणि अजिंक्य म्हणत असतो, ही अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपण ही गमावली ना तर अंकुशला शिक्षा होऊ शकते. तर इकडे आता फुलवा ही रात्रीची त्या माणसाला भेटायला निघालेली असते आणि अबोली ही तिचा पाठलाग करत असते. अबोली ही आता अजिंक्यला फोन करते आणि अजिंक्यला म्हणू लागते की तिच्या चालण्यावरून तर असं वाटतंय की ती त्या माणसालाच भेटायला निघालेली आहे, कारण फुलवा ही सतत आजूबाजूला बघून पुढे चालत आहे, त्यामुळे मला तिचा डाऊट येत आहे. त्यावर अजिंक्य आता म्हणत असतो, ठीक आहे, तू तिचा पाठलाग कर आणि मला इन्फॉर्म कर आणि तुझं लोकेशन पाठव. त्यावर आता अबोली फोन ठेवते आणि अजिंक्यला लोकेशन पाठवते. त्यानंतर फुलवा ही रिक्षात बसून चाललेली असते आणि अबोली ही रिक्षात बसून तिचा पाठलाग करत असते. फुलवा ही त्या माणसाला भेटते आणि तो माणूस म्हणत असतो, माझं नाव काल कोर्टामध्ये आलं. त्यावर फुलवा म्हणत असते, नाव तर फक्त आलं आहे, त्यात काय झालं एवढं, घाबरट आहेस का तू? त्यावर तो माणूस म्हणत असतो, घाबरत असतो तर या सगळ्यांमध्ये पडलोच नसतो, पण या सगळ्यांमध्ये माझं नाव येता कामा नये. आणि बोट दाखवून फुलवाला बोलत असतो. त्यावर फुलवा चिडते आणि म्हणते, धमकी कोणाला देतोयस रे, असं यापुढे बोट दाखवून माझ्याशी बोलायचं नाही. आणि तिथून त्याला ती निघून जायला सांगते. तेवढ्यातच अबोली तिच्या समोर येते. अबोलीला पाहून फुलवाला धक्काच बसलेला असतो. फुलवा अबोलीला म्हणत असते, तू इथे काय करतेस? त्यावर अबोली म्हणते, तू इथे काय करतेस?
हा मी प्रश्न तुला विचारते, कोणाला भेटायला आली होतीस का? त्यावर फुलवा म्हणत असते, म्हणजे तू माझा पाठलाग करतेस. त्यावर फुलवा आता अबोलीला धमकी देते आणि म्हणते, या कारणास्तव मी तुला आता जेलमध्ये पाठवू शकते. अगोदर नवरा आहेस तुझा, आता तू जाऊन बस आणि राहिलेला तुमचा सुखी संसार जेलमध्ये करा, असं म्हणून फुलवा तिथून निघून जाते. तरी ते आता अबोली ही अजिंक्यला फोन लावत असते. त्यावर अबोली ही अजिंक्यला सांगू लागते, फुलवा ही त्या व्यक्तीला भेटली, पण ती काय बोलली हे मला काहीच माहीत नाही, कारण मला पोचायला उशीर झाला. त्यावर अजिंक्य म्हणत असतो, it's okay, पण आपल्याला तर आता समजलं आहे की या सगळ्या केसमध्ये दुसरी व्यक्ती इन्व्हॉल्व आहे आणि हे सगळं आता आपल्याला फुलवाच सांगू शकते. तेवढ्यातच तिथे अबोलीला एक रिंग सापडते. अबोली ही अंगठी हातामध्ये घेते आणि विचार करू लागते. तर इकडे आता रमा ही स्वयंपाक करत असते. तेवढ्यातच भोसले आणि त्यांची बायको घरामध्ये येते. भोसले इन्स्पेक्टरची बायको ही रमाची चौकशी करत असते आणि तिने तिच्यासाठी कोथिंबिरीच्या वड्या घेऊन आलेली असते. तेवढ्यातच भोसले इन्स्पेक्टर येतात आणि म्हणत असतात, अबोली वहिनी आली नाही का घरी? त्यावर रमा म्हणत असते, अरे नाही ना अजून. भोसले इन्स्पेक्टर म्हणू लागतात, कुठे गेलेल्या आहेत त्या? त्यावर रमा म्हणत असते की जेव्हापासून ही केस लागली आहे तेव्हापासून तिच्या पायाला भिंगरीच लागलेली आहे. त्यावर भोसले इन्स्पेक्टर म्हणत असतात, तुम्ही काळजी करू नका, मी बघतो. तेवढ्यातच आता तिथे अबोली येते. त्यावर रमा म्हणत असते, कुठे गेली होती अबोली तू? त्यावर अबोली म्हणते, मी फुलवाचा पाठलाग करायला गेलेली होती. आणि हे समजल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नीता ही विटनेस बॉक्समध्ये उभी राहिलेली असते आणि नीता ही साक्ष देत असते की मी एकदा मैत्रिणीच्या घरी गेलेली होती आणि तिची सासू त्या हॉस्पिटलमध्ये कामाला होती. त्यावेळेला तिनं असं सांगितलं होतं, फुलवा ही मनोरुग्ण म्हणून त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि तिला त्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळत नव्हता, म्हणून ते हॉस्पिटल जाळून ती तिथून पळून गेली. हे सगळं कळल्यावर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे आता अबोली ही अजिंक्यला ती रिंग सापडलेली देत असते. त्यावर आता अजिंक्य म्हणत असतो की का कुणास ठाऊक, पण ही अंगठी मी कुठेतरी बघितलेली आहे. आता यापुढे मालिका कोणतं रंजकतेचं वळण घेत आहे हे आपल्याला पाहायलाच मिळेल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.